कायरा चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने आशिषजी गोयल यांच्या वतीने ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. तसेच सदाभाऊ खोत यांचा देखील सन्मान करण्यात आला. या ठिकाणी विविध क्षेत्रातील जे मान्यवर आहेत त्यांना देखील पुरस्कृत करण्यात आलेला आहे. हा काही जो सोहळा आहे तो नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊ.
या ठिकाणी त्यांना औक्षण करून खऱ्या अर्थानं त्यांचं या ठिकाणी आगमन करून घेत आहोत.
मी त्यांच्या चेहऱ्याचं बारकाईने निरीक्षण करत होतो आणि लक्षात आलं की आशिष गोयल हा मनाने अतिशय भाबडा मुलगा आहे आणि मनाने स्वच्छ आणि निर्मळ आहे. त्यांच्या मनामध्ये एक जिद्द आहे की समाजामधील तळागाळातील लोकांकरता आपण काम केलं पाहिजे. की आशिषने त्यांच्या फाउंडेशनच्या मार्फत अनेक समाजोपयोगी कामं केलेली आहेत. लग्नाची असतील, आय डोनेशनचा कॅम्प असेल, ब्लड कॅम्प असतील, पण याच्यातून आपल्याला निश्चित एक मनातील सामान्य माणसाचा आशीर्वाद हा मिळत असतो. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपण जो ध्यास घेतलेला आहे की माझं आयुष्य हे फक्त आनंदाने बागडण्याचं क्रीडांगण नाही, पण एक वेगळ्या परिस्थितीचं झुंज देण्याचं एक रणांगण आहे, ही समर्पित भावना तुम्ही तुमच्या मनाशी ठेवता. आणि म्हणून मला खात्री आहे आशिष की तुमच्या मनात जे जे तुम्ही इच्छित आहात ते निश्चित तुम्ही त्या क्षेत्रात यशस्वी होईल.
आता आपल्यासोबत आहेत राज्यसभा खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, आज आपल्या आपल्या इथे सर्वांनी सत्कार केलेला आहे. आशिषजी गोयल असतील आणि गोयल पूर्ण फॅमिली असेल, या सर्वांच्या वतीने आपला सत्कार केला आहे. कायरा फाउंडेशनने देखील आपला अ, सत्कार केलेला आहे. काय सांगाल?
आज मी इथे उपस्थित आहे. कायरा फाउंडेशनने माझा सत्कार जो केला त्याकरता मी आशिषजी गोयल आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा मनपूर्वक आभारी आहे. कारण कायरा फाउंडेशनने गेल्या काही वर्षापासून या पुणे शहरात विविध समाजोपयोगी कामं करत असतात, जेणेकरून समाजातील तळागाळातील माणसांना आपल्या मागे कुठली तरी शक्ती उभी आहे आणि आपल्याला मदत करणार आहे, असा हा तरुण आशिष गोयल याचं मी मनापासून कौतुक करतो.
आणि आशिषजीने माझा सत्कार नाही तर या पुणे शहरामधील विविध क्षेत्रातील वकील असतील, पोलीस अधिकारी, डॉक्टर असतील, समाज कारण करणारे लोक असतील, यांचा देखील सत्कार केलेला आहे. हा सत्काराचा प्रामाणिक उद्देश आशिष गोयल यांचा एवढाच आहे की त्यांना त्यांच्या चांगल्या कारणाची त्यांना प्रेरणा मिळावी, उत्साह मिळावा, म्हणून आशिषजी गोयल यांचं देखील मी अभिनंदन करेन.
नक्कीच आता पंधरा ऑगस्ट आहे आणि आपण आपल्या कार्यासाठी नेहमीच गौरवान्वित आहात आणि आज सीएम न्यूजच्या माध्यमातून तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल, कारण आताची जर परिस्थिती बघितली, आताची युवा पिढी बघितली तर युवा पिढीला आपण काय मेसेज द्याल?
आपल्या युवा पिढीने कुठेही वैफल्यग्रस्त होता कामा नये. आशिष सारखे तरुण आमच्या या देशात आहेत, कारण आमची तरुण हीच आमची युवा शक्ती, हीच युवा शक्ती भारताची अणु एनर्जी आहे आणि ही देशाच्या सर्वांगीण विकासासाठी असे तरुण पुढे येतील हा एक ध्यास आशिष गोयल आणि त्यांच्या मित्रांनी बाळगला आहे. याबद्दल मी समाजातील सर्व थरातील लोकांचं अभिनंदन करतो. Thank you.
काय सांगाल, आज आपण उज्ज्वलजी निकम असतील किंवा सदाभाऊ खोत या सर्वांचा सत्कार केलेला आहे, त्याच ठिकाणी विविध मान्यवर देखील आलेले होते, त्या सर्वांचा सत्कार आपल्या वतीनं करण्यात आलेला आहे. काय सांगाल नक्की आपली ही संकल्पना काय होती आणि या सर्वांचा सन्मान केलाय?
या ठिकाणी भारताचे ज्येष्ठ वकील माननीय उज्ज्वल निकम साहेब यांनी देशासाठी भरपूर कार्य केलेलं आहे, अनेक लोकांना न्याय घेऊन दिलेला आहे आणि याच त्यांच्या याच कामाची पावती माननीय मोदीजी त्यांनी त्यांना दिलेली आहे. आणि आम्हाला खरोखर खूप आनंद वाटला ज्यावेळेस माहिती पडलं की माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची राष्ट्रपती आपलं राज्यसभेवर नियुक्ती झालेली आहे, त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला. तर माझा आणि सरांचा फोन झाला, त्यावेळेस मी त्यांना विचारलं, साहेब बरेच दिवस झाले तुम्ही पुण्यात येत नाहीये, तर कधी येऊ शकता, आम्हाला तुमची वेळ पाहिजे. तर म्हणले ठीक आहे, तुझा एवढा आग्रह आहे तर चौदा तारखेला मी येतोय. तर तेव्हापासून आम्ही गेले तीन दिवसात सगळं नियोजन ठरवलं. मग अजून एक कल्पना आली, आज पंच्याहत्तर दिवस कायरा फाउंडेशनला कंप्लीट झालेले आहेत. आम्ही एक जून रोजी कायरा चॅरिटेबल फाउंडेशनची ओपनिंग केली, आज पंच्याहत्तरावा दिवस आहे आणि आम्ही या पंच्याहत्तर दिवसात अनेक कार्यक्रम केले. महाआरोग्य शिबिर झालं, लहान मुलांना शालेय वस्तू वाटप झालं, अनेक कार्यक्रम केले. तर मला अजून एक कार्यक्रमाची कल्पना आली की विविध क्षेत्रातले जे आपले मान्यवर आहेत त्यांना पुरस्कृत करावं. तर आपण एक पंधरा पुरस्कार इथं दिलेले आहेत. दोन तीन डॉक्टर होते, दोन तीन वकील होते, अनेक विविध क्षेत्रातले लोकांना आपण पुरस्कृत केलं. आमचे काका यांनी एकशे त्र्याण्णव लग्न सामूहिक विवाह करून दिले मोफत. तर या या सर्व लोकांचा इथं सत्कार झाला पाहिजे असं मला वाटलं. त्यानिमित्ताने आम्ही असा हा भव्य दिव्य कार्यक्रम गोयल गार्डन इथं आयोजित केला.
आपण एक युवा म्हणून आता सर्व काही काम करताय आणि युवा युवा पिढीकडे आपण कसं बघताय आणि आता
मी देवेंद्रजींना पत्र लिहिणार आहे. पुण्याचा ट्रॅफिकचा प्रश्न हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे, तर मी एक भाजपचा पदाधिकारी पण आहे, त्या वतीने मी देवेंद्रजींना पत्र देणार आहे ट्रॅफिकच्या मुद्द्याबद्दल. धन्यवाद. Thank you.
रतनलाल गोयल हे देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल आपण, आशिष जे असतील आणि आपण आपण विविध कार्यांमध्ये असता आणि आज देखील हा पुरस्कार सोहळा झालाय, काय सांगाल आताच्या पुरस्कार सोहळ्याविषयी?
आज पुरस्कार सोहळा झाला आहे. आज महारा इंडियाचेच वकील, मोठे वकील आहे. आज त्यांना खासदारपदी, राज्यसभातून खासदारपदी त्यांची निवड झालेली आहे. मोदी साहेबांचे आवडते आणि व्यवहाराने करेक्ट करणारे, म्हणजे फाशी असेल तर फाशी देणार असे असणारे वकील त्यांना आज राज्यसभावर निवडून दिलेले आहे. आज त्यांचा सत्कार आम्ही करण्या आम्ही केलं आहे आणि आम्ही अजून पंधरा मोठी असती जे अदर काममध्ये काम काम करतात त्यांचंसुद्धा आपण आज सत्कार केले. तर त्यांचे असे आम्ही काम करत राहू.
आत्ता आपल्या सोबत आहेत सामाजिक कार्यकर्ता तृप्तीताई देसाई, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, कायरा फाउंडेशनच्या वतीने आज आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. आपलं कार्य नेहमीच बघितलं तर आपल्या कार्याचा नेहमीच गौरव होता आणि आज देखील हा गौरव झालाय, काय सांगाल?
कायरा फाउंडेशनच्या माध्यमातून आज खरं तर उज्ज्वलजी निकम जे आता राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा खासदार झालेले आहेत, विशेष सरकारी वकील म्हणून त्यांनी अनेक प्रकरणांमध्ये आपण बघितलं असेल, अगदी कसाबला शिक्षा देऊपर्यंत असेल किंवा कोपर्डी प्रकरण असेल किंवा सध्याचं संतोष देशमुख प्रकरण असेल, कुठलंही प्रकरण आलं तर जनतेतून एकच मागणी होत असते की उज्ज्वल निकमांना जे आहे ते विशेष सरकारी वकील करा. हे जनतेचं त्यांच्यावर असलेलं प्रेम जे आहे आणि त्याच्यामुळंच मला वाटते की त्यांची ती नियुक्ती झाली आणि आज त्यांच्या हस्ते आम्हाला जो आहे तो मला महिला शक्ती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. खरोखर खूप आनंद होतोय, कारण आशिष गोयल यांना मी अनेक वर्षांपासून ओळखते. खूप सरळ साधं व्यक्तिमत्व, त्यांना खूप चांगलं सामाजिक काम करण्याची आवड आहे आणि त्यांची इच्छा होती की मलाही त्यांनी जे आहे ते पुरस्काराने सन्मानित करावं. आणि मला वाटतं की आशिषचं सामाजिक चळवळीतलं काम असेल, अगरवाल युवा मंचच्या माध्यमातून केलेलं काम असेल आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये का केलेलं काम असेल किंवा उज्ज्वल निकम साहेबांच्या जवळचे म्हणून सुद्धा ते परिचित आहेत. आणि सगळ्याच अगदी पक्ष किंवा संघटना याच्या व्यतिरिक्त चांगल्या लोकांशी संपर्क असणं, चांगल्या कामांसाठी आम्हाला आमच्या सगळ्यांचा सल्ला घेणं, आम्हाला सन्मानित करणं हे काम जे आहे ते आशिष गोयल आणि त्यांच्या ग्रुपने केले, त्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानते.
कायरा चॅरिटेबल फाउंडेशन तर्फे या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तिमत्वाने काम केलं त्यांचा या ठिकाणी आदरभाव पूर्वक सत्कार करण्यात आला. खऱ्या अर्थानं ज्यांच्या हस्ते हा सत्कार झाला ते या राज्याचे एक आदर्श विधितज्ञ आणि ज्यांच्या नावामध्ये खऱ्या अर्थानं उज्ज्वल असा शब्द आहे आणि नावाप्रमाणे उज्ज्वलवंत होऊन ते गुणवंतही आहेत आणि भाग्यवंतही आहेत आणि कर्तृत्ववंतही आहेत. अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, अमित शहाजी असतील, देवाभाऊ असतील आणि भारतीय जनता पक्षाच्या परिवारानं खऱ्या अर्थानं केला, हे महाराष्ट्राचं मी भूषण समजतो. उज्ज्वल साहेबांच्या बाबतीमध्ये मी बोलावं तुम्ही ऐकावं असं काही नाही. याची देहा याची डोळा याप्रमाणे या उक्तीप्रमाणे त्यांचं उत्तुंग असं काम आहे. मी आशिषजी गोयल यांना धन्यवाद देईन की अशा व्यक्तिमत्वाच्या शुभ हस्ते अनेक कर्तबगार गुणवंत माणसांना आपण या ठिकाणी सन्मान केला, सत्कार केला. खऱ्या अर्थानं आपण कुठेतरी केलेल्या कामाची आपल्याला पोचपावती मिळत आहे. एवढ्या महान व्यक्तिमत्वाची थाप आपल्या पाठीवरती पडत आहे आणि हे एक मोठं बळ असतं की पुढील आयुष्य जगायला, पुढील आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये परत आपण आनंदानं कामाला लागत असतो. अशीच जे यांचं निमंत्रण आलं, आशिष गोयल ते चॅरिटेबल त्याच्या माध्यमातून चांगलं काम करत आहेत. मी परत आशिषजीला सांगेन की अजून बराच काळ तुमच्या पुढं आहे. निश्चितपणानं सामाजिक भान ठेवून, मातीची जाण ठेवून तुम्ही तुमचं हे सामाजिक काम पुढे घेऊन चला. आमच्यासारखी माणसं निश्चितपणानं तुमच्या साथीला आहेत. धन्यवाद.
तर या सर्वांचा जो सत्कार कायरा फाउंडेशन तर्फे या ठिकाणी होतोय ही अत्यंत आनंदाची बाब आहे. खरं म्हणजे आमचा आशिष जो आहे हा फार हुनर फार हुनरी कलाकार आहे. सामाजिक क्षेत्राची बालपणापासून आवड आहे त्याला आणि चांगल्यात चांगलं काम करायचा नेहमी त्याचा प्रयत्न असतो. मध्यंतरी मी तीन महिन्या दोन महिन्यापूर्वीच मला वाटतं भव्य रक्तदान शिबिर आणि मेडिकल चेकअप त्यांनी घेतलं होतं. शेकडो लोकांनी त्याचा मदत लोकांना झाली त्यांचे रोगराई करण्यामध्ये, ब्लड ग्रुप चांगला ठेवण्यामध्ये, आणि या दृष्टीने खूप चांगलं काम कायरा चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचे वडील सतवीरजी गोयल यांचा मनापासून पाठिंबा आहे, काका जयकिशनजी आहेत त्यांचा पाठिंबा आहे. आणि मी पाहिलं एक चांगली यंग टीम आशिषने या ठिकाणी जमा केली. हे एवढे सगळे यंग इथं जे दिसतात ते हे यांचे आशिषचे खास मित्र आहेत आणि चांगले मित्र असले तर चांगलं सामाजिक कार्य करता येतं, कारण चांगलं वळण आपल्याला लागतं. आणि त्या दृष्टिकोनातून गेल्या अनेक काही वर्षापासून आशिष खूप छान काम करतोय आणि मला खात्री आहे या कामामुळे त्याला आयुष्यामध्ये फार मोठी संधी पुढच्या काळात मिळेल. निकम साहेब, आपला आशीर्वाद त्याला असू द्या फक्त, बाकी काय, कारण यंग लोक पुढे जायला पाहिजे. आता भारत हा तरुणांचा देश आहे, म्हणजे मॅक्सिमम तरुण भारतामध्ये आहे जगामध्ये, तर त्यामुळे तरुणांनी पुढे जायलाच पाहिजे त्या दृष्टिकोनातून. आणि आज या निमित्ताने जो अनेक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार केला, हे एक चांगली गोष्ट आहे आणि मला वाटतं की यामुळे एक चांगलं दिशा समाजाला मिळेल. जास्त काही बोलत नाही, माझ्या आधी खूप लोक या ठिकाणी बोलले असतील, आपण बोर झालेला असाल, तर मी फक्त या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
रक्ताच्या नाते ट्रस्टच्या माध्यमातून संपूर्ण भारतात सत्तर हजार लोकांचा डाटा आपल्याकडे आहे. पुण्याबद्दल एक नक्की सांगेल, गेली पाच वर्ष सर, निकम सर, गेली पाच वर्ष अख्ख्या महाराष्ट्रात पुणे एक नंबरला आहे मुंबई रिजनपेक्षा जास्त. आणि आमचं एकशे ऐंशी माझं रक्तदान करायला मी सतरा ऑगस्टला काश्मीरला एकवीस लोकांना विमानाने घेऊन चाललाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आला आणि आदरणीय उज्ज्वलजी निकम साहेब, ज्यांनी भारतामध्ये म्हणावे लागेल की वकिली कशी असावी, आदर्श असं व्यक्तिमत्व जे आहे की सर्व जगाला, समाजाला उपलब्ध करून दिलेलं आहे. मी प्रत्येक वेळेस माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो की जर वकील बनायचं असेल तर उज्ज्वलजी निकम साहेब यांच्यासारखं वकील बना, कारण ज्यावेळेस सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, एवढ्या या भारतामध्ये जगामध्ये काम करत असताना आता आपण बघितलं पाकिस्तानच्या वार्ताहराला किंवा पत्रकाराला गप्प करायचं कसं, एका शब्दामध्ये गप्प केलं. पत्रकार ज्यावेळेस समोरून टीव्हीतून पाकिस्तानमधून बोलतात आणि एकूण भारतामधून बोलतात तर समोर तिकडच्या पत्रकाराला घाम फुटला असेल पाकिस्तानमध्ये सुद्धा की ते व्यक्ती कोण आहेत. अशा प्रकारचे व्यक्तिमत्वाच्या हस्ते आज मला पुरस्कार मिळाला. मी खूप खूप धन्यवाद मानतो आशिषजी गोयल जे आहे यांनी खूप सतत जे आहे, मी आता ताईंना म्हटलं की आशिषजींनी पुण्यामध्ये एवढं पिकअप घेतलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम असते, प्रत्येक ठिकाणी नाव आहे, खूप खूप चांगलं कार्य आहे. आणि आज जे आहे की सर्व मान्यवर उपस्थित राहिले आहेत, सदाशिव खोत साहेब आहेत, सर्वजण जे आहे ते उपस्थित राहिले, त्याबद्दल जे आहे त्यांच्या उपस्थित मला पुरस्कार भेटला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
कायरा फाउंडेशनच्या वतीने जो काही पुरस्कार सोहळा घेण्यात आला त्या ठिकाणी विकासजी गरड देखील उपस्थित होते. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल सर, एकंदरीत आज पुरस्कार सोहळा झाला, तसेच उज्ज्वलजी निकम यांचा देखील आज सन्मान करण्यात आला, काय सांगाल, आपण देखील उपस्थित होतात?
खूपच सुंदर कार्यक्रम केला आणि या कार्यक्रमाचे श्रेय आम्ही आशिषजी गोयल साहेब आणि रामभाऊ जगदाळे यांना देतो आणि त्यांच्यासोबत आम्ही काम करतो सगळे मिळून. आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आशिष गोयल साहेबांना यावेळेस नगरसेवक पदासाठी तिकीट फायनल व्हावं ही आमची सदिच्छा.
निकम साहेबांचा जो सत्कार घेण्यात आला आहे त्या प्रसंगी आशिष गोयल साहेबांनी हा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सामाजिक क्षेत्रात उज्ज्वल निकम सरांचं जे काही योगदान आहे ते गेले बरेच वर्ष सरकारी कामामध्ये बऱ्यापैकी म्हणजे मोठं काही यश प्राप्त केलेलं आहे त्यांनी. कसाबसारख्या व्यक्तीला त्यांनी फाशीची शिक्षा दिलेली आहे आणि अशा या उच्च उच्चपदस्थ अधिकाऱ्याचा सत्कार होणे गरजेचं होतं आणि ते देखील राष्ट्रपती नियुक्त झालेले ते पहिलेच खासदार आहे वकिलांमध्ये आणि इतक्या मोठ्या माणसाचा सत्कार आमचे आशिषजी गोयल यांनी घेतलेला आहे आणि आमचे भाऊ माननीय जगदाळे साहेब या दोघांनी या या प्रसंगी जो काही सत्कार घडून आला तो पुण्यामध्ये लक्षात राहण्याजोगा घेण्यात आलेला आहे.
आजचा जो ऐतिहासिक सोहळा पुणे नगरीत झालेला जो सत्कार सोहळा आहे, गोयल साहेब आणि भाऊ जगदाळे यांनी जो कार्यक्रम आयोजित केला तो म्हणजे पुण्यातल्या लोकांना दिशा देणार आहे आणि त्यांनी जे भविष्यामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी जो काय उपक्रम राबवतात तो निश्चितच सर्वांना उपयुक्त ठरेल आणि समाजाचे दिशा देणारा कार्यक्रम हे सतत राबवतात.